नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे मौनी अमावस्या. तर अमावस्येच्या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या पितरांच्या सेवेसाठी. तर अमावस्या हा दिवस पितरांच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि त्यासोबतच आज आलेली आहे ही मौनी अमावस्या. तर पौष महिन्यातील अमावस्याला मौनी अमावस्या असे म्हटले जाते. तर या दिवशी मौन व्रत धारण केले जाते आणि त्यासोबतच या दिवशी दानाला आणि स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. तर आजच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचे देखील अत्यंत महत्त्व मानले जाते. तर आजच्या दिवशी आपण अनेक प्रकारचे लहान मोठे काही उपाय आणि सेवा या करत असतो. तर असाच एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी दिवे लागणीला करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे आणि कसा करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर संध्याकाळी दिवे लागणीला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी हातपाय धुवून आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करा, तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करा. तर गाईच्या तुपाचा आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला एक मातीचं मोठं भांडं घ्यायचं आहे किंवा मोठी पंती घेऊ शकता आणि त्या पंतीमध्ये आपल्याला अखंड अक्षता टाकायच्या आहे. त्यानंतर त्या अक्षतांवर हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहे किंवा साधाही कापूर तुम्ही घेऊ शकता आणि शक्यतो भीमसेनी कापूर घ्या, कारण भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता नष्ट करण्याची जास्त शक्ती असते आणि त्यामुळेच भीमसेनी कापूर तुम्ही वापरू शकता. आणि हे भांडं उचलून घ्यायचं आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर हे भांडं आपल्याला ठेवायचं आहे. उंबरठ्याच्या आत आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे आणि ते कापूर आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. त्यानंतर त्या वड्या जळेपर्यंत आपल्याला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर अमावस्येच्या दिवशी आपले पितर हे आपल्या उंबरठ्यावर आलेले असतात, आपले पूर्वज हे आपल्या उंबरठ्याच्या बाहेर येत असतात आणि त्यामुळेच हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर कोणत्याही सेवा करणं शक्य नसेल आजच्या दिवशी तर अगदीच छोटा आणि साधा हा उपाय तुम्ही अवश्य आज संध्याकाळी करून बघा. तर यामुळे तुमचे पूर्वज प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपाआशीर्वाद हा तुम्हाला मिळेल आणि तुमचे पितृदोष देखील हळूहळू नष्ट होतील. तर यामुळे प्रखरातील प्रखर पितृदोष देखील नष्ट होईल. कापूर जळून झाल्यानंतर ते घरामध्ये न आणता घराच्या बाहेरच एखाद्या झाडाखाली आपल्याला त्याची रक्षा टाकायची आहे आणि त्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून देवांना नमस्कार करायचा आहे. तर प्रत्येक अमावस्येला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस आजचा दिवस आहे आणि त्यामुळेच आजच्या दिवशी असे काही छोटे आणि साधे सोपे उपाय हे अवश्य करून बघा. यामुळे आपल्या आयुष्यामधील अनेक संकट, अडथळे, आपल्या मुलांच्या अनेक अडचणी या कमी होण्यास मदत होते. यासोबतच प्रखरातील प्रखर पितृदोष देखील आपला नष्ट होतो आणि त्यामुळे आजच्या दिवशी असे काही छोटे आणि साधे उपाय हे अवश्य करून बघावे. यासोबतच आज दिवसभरामध्ये भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची देखील आपल्याला सेवा करायची असते. तर अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची देखील सेवा करत असतो. तिला प्रसन्न करून घेण्यासाठी देखील आपल्याला माता लक्ष्मीची देखील सेवा करायची आहे. काही मंत्रस्तोत्र पठण करायचे आहे किंवा श्रवण देखील तुम्ही करू शकता. तर यामुळे ज्या आपल्या काही आर्थिक समस्या असतील तर त्या देखील कमी होण्यास मदत होते. तर यामुळे आपले सर्व अमावस्येच्या दिवशी आपण जे काही उपाय सेवा करत असतो तर आपले जे काही दोष असतील, नजर दोष, वास्तुदोष, पितृदोष, तर हे सर्व दोष नष्ट होण्यासाठी आपल्याला असे काही साधे आणि सोपे उपाय हे करायचे असतात. तर अवश्य आज संध्याकाळी तुम्ही हे साधे सोपे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.